पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. पुणे ग्रामीणमध्ये बेकायदेशीर पद्धतीनं पिस्तूल बाळगणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार 23 सप्टेंबरला पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर विभागामध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे आणि कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गुप्त माहिती मिळाली की जुन्नरजवळ कुरणफाटा या ठिकाणी एक व्यक्ती येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्तूल आहे. या गुप्त माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा लावला आणि संशयित रोहित साधू बटनपुरे, वयवर्ष 19, राहणार बहुळ, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळचा राहणार मदलापूर उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आलाय. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूसही जप्त केला गेलाय. या घटनेप्रकरणी जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार गुन्हाही दाखल झालाय. या आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला पुढील तपासाकामी जुन्नर पोलिसांच्या ताब्यात दिलं गेलंय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, राजू मोमीन, हेमंत विरोळे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, होमगार्ड आकाश खंडे यांनी केली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Junnar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.